नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो श्रीराम देशमुख.
बहुत ताकद किती आहे माझ्या दंडात, ताकद किती आहे हे समोरच्याला दाखवलं जातं. शरीरात ताकद सहजासहजी येत नाही, त्याला खुराक खावा लागतो. बदाम्याची थंडाई मारावी लागते. रोज 1 किलो मटणाची बिर्याणी खावा लागते, तवा ताकद येत असते. वडापाव खाऊन पैलवान होतोय तवा, मॅगी खाऊन पैलवान होत असते ती तवा. चला कुस्ती करा. टायल्याला भजे खाऊन कवाच पैलवान होत नाही. हा, कुस्ती करा पैलवान. सगळं तुपातलं खावं लागतं, 2-2 लिटर दूध प्यावं लागतं, तवा पैलवान होतो. पंजे की पकड चालू आहे, गर्दन खेच चालू आहे. पोलादी मनगट मनगटाला भिडलेली आहे. लखन राजमाने विरुद्ध अमित चोळ. वजनाला आणि उंचीला जवळ असणारा लखन राजमाने. हे बा या ठिकाणी हे मैदान जे लाईव्ह चालू आहे ते कुस्ती मल्लविद्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून 92 देशात लाईव्ह प्रक्षेपण केलं जात आहे. खरोखर कुस्तीला ज्यावेळेस सोशल मीडिया आली त्यावेळेस पासून कुस्तीचा प्रचार प्रसार फार मोठा झाला. कुस्तीला चांगले दिवस आले. हे कसाब हे कौतुक गणेश मनगोडे सरांचं आहे. कुस्ती करा पैलवान, कुस्ती करा.
सर, याच्यानंतर आता कोण कोण उरले? कोण आहे ना? राजू पाटील नांदेडवाला.
राजू पाटील पैलवान, चला खाड्यात या. राजू पाटील, दिलीप सिंग वस्तादचा पट्टा. चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती लागणार आहे. त्या कुस्तीनंतर बाळू बोडके पैलवानची कुस्ती लागणार आहे. पैलवान नोंद घ्या.
आले महेंद्र गायकवाड पण आला आणि पवार साहेब पण आले मार्केटात. महेंद्र गायकवाड लगेच.
हे पहा, पैलवान देवा थप्पा खड्यात येऊन जावा. हा चड्डी धरायची पण कुस्ती निकाली करायची. डावापुरती चड्डी धरायची, कुस्ती रोखण्यासाठी धरायची नाही. हा देवा थप्पा चले पैलवान मैदान पे आहे. नेपाळचा पैलवान देवा थप्पा. कुस्ती करा पैलवान. अतिशय शांततेत मैदान चालू आहे. ही कुस्तीची गिमी आहे. खरोखर फार मोठी शांतता आणि स्तब्धता आलेली आहे. पोलीस डिपार्टमेंटचं काम फार सोपं झालेलं आहे. दुसरा कुठला कार्यक्रम असता तर लय त्रास पोलीस डिपार्टमेंटच्या पाठीमाग. गौतमी पाटील आले असते तर माणसं थांबली नसती अशी. कुस्ती करा पैलवान. आपल्या पूर्वजांनी घालून दिलेली ही परंपरा आहे. भारत हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो आणि भारत देशामध्ये महाराष्ट्र हे प्रामुख्याने
सन्मान्य रामचंद्र बाबू पाटील यांचंही आगमन झालेलं आहे, त्यांचंही या ठिकाणी स्वागत.
प्रत्येक क्षेत्रात अग्रेसर असणार हे महाराष्ट्र. आणि महाराष्ट्रामध्ये आपले पूर्वज अनेक वर्षापूर्वी फक्त आणि फक्त शेतीच हा व्यवसाय करायचे. मग शेती व्यवसाय वर्षभर करत असताना कुठंतरी मनाला शांती मिळावी, दोन दिवस विरंगुळा व्हावा यासाठी यात्रे जत्रेची निर्मिती केली. आपले ग्रामदैवत, प्रत्येक गावामध्ये ग्रामदैवत असते, त्या ग्रामदैवताची यात्रा चालू केल्या आणि त्या यात्रेची सांगता करत असताना शबास, अरे कब्जा घेतलेला आहे अमित सोने. यात्रेची सांगता करत असताना छबीना देवाचं लग्न, कीर्तनाचा कार्यक्रम, तमाशाचा कार्यक्रम, भारुडाचा कार्यक्रम असे कार्यक्रमाचे आयोजन नियोजन केले आणि त्या यात्रेची सांगता करत असताना शेवटचा दिवस कुस्ती मैदान. येणारी तरुण पिढी बलशाली व्हावी, येणारी तरुण पिढी निरोगी राहावी, निर्व्यसनी राहावी यासाठी ते नियोजन केलं. आला का देवा? आगया देवा थप्पा. Welcome welcome welcome. Deva Thappa मैदानावरती आला.
हो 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 हलगे हो हलगेवाले, त्या देवाचा पजले पुढे जाऊ नका, ते दोबी मारतोय बर का. हा देवा थप्पा सर्वांना अभिवादन करतोय. टाळ्या करा जरा सर्वांनी. अनेकांची मने जिंकणारा हा देवा थप्पा नेपाळचा पैलवान मैदानवरती आलेला आहे. देवा थप्पाची आता कुस्ती थोड्याच वेळात आपल्याला पाहायला मिळणार. लखन राजमानेचा पण कब्जा मजबूत केलेला आहे अमित चोळणे. तगडी कुस्ती चालू आहे, काहीतरी घडणार आहे. कुस्ती करा पैलवान, चितपटीची कुस्ती. आणि आता जे नवनर करण्याचा आटोकाट प्रयत्न करतोय तो अमित चोळ. आणि कुस्ती जर एक मिनिटात काही नाही घडलं तर पंच निर्णय घेतील, तो निर्णय मान्य करावा लागेल. तज्ञ पंचायतीत पंचावर कुस्ती बरीचशी अवलंबून असते. पंच हा परमेश्वरा समान असतो. न्याय देवतेला आणि मनोदेवतेला साक्ष ठेवून निर्णय द्यायचा असतो.
पुढची कुस्ती जितूदादा पोलीस आणि देवरे पोलीस यांनी
आणि समोरासमोर कुस्ती, 2 मिनिटाचं टायमिंग समोरासमोर कुस्ती करण्यासाठी.
सर 4 जोड्या बाकी आहेत. नाही, 4 जोड्या बाकी एकच तास.
हे बा पैलवान, ह्याची पुढची लावून घेत आहे का बघा, 2-2 चालू द्या.
दादा हो सर नका.
पहिला पॉइंट घेईल त्याला विजय घोषित केलं जाईल. गुणावर कुस्ती लावली जाते आणि पंचाच्या निर्णयानुसार कुस्ती बरोबर येत.
अहो तास आणि 4 जोड्या आहेत सर आपल्या.
चला.